नमस्कार मित्रांनो, मी राजन कीर्तने. माझं यूट्यूब चॅनल lok jivan या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज मी या ठिकाणी तुम्हाला मास्टर गॅरेज बीड बायपास जवळ पटेल कॉलनीमध्ये आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्या दुरुस्त करून मिळतील आणि वाजवी दरामध्ये आणि चांगल्या प्रतीच्या गाड्या या ठिकाणी दुरुस्त केल्या जातील. त्याच्यासाठी मी आज तुम्हाला या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. मास्टर गॅरेज या ठिकाणी आलेलो आहे आणि मास्टर गॅरेज हे संभाजीनगर शहरातलं प्रसिद्ध मास्टर गॅरेज आहे. या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या गाड्या तुम्हाला स्वस्त दरामध्ये आणि खात्रीलायक दुरुस्त करून केल्या जातील. हे महाराष्ट्रामधून या ठिकाणी गाड्या येतात दुरुस्त करण्यासाठी आणि त्या गॅरेजचे मालक माननीय हं?
शेख सोहेल. सोहेल शेख.
शेख सोहेल साहेब हे आपल्यासोबत आहेत. सर, किती वर्षापासून तुम्ही हे गॅरेज चालू केलेलं आहे?
सर, गॅरेज सुरू करून मला जवळपास 5 ते 6 वर्ष झालेले आहे.
अच्छा.
त्याच्या आधी मी शरयू टोयोटामध्ये होतो.
अच्छा.
टोयोटाची डीलरशिप आहे. त्याच्या आधी टाटा मोटर्समध्ये होतो, सानिया मोटर्समध्ये.
हां. बरं.
तर जवळपास माझा अनुभव या फील्डमध्ये 18 ते 19 वर्षांचा झालेला आहे. एक सेकंड, तो गन बंद करने लगोगे.
18 ते 19 वर्ष. सर, आपण मेकॅनिक इंजिनियर आहे?
हो, माझा ITI झालेला आहे आणि मी BCom पण केलेलं आहे.
अच्छा.
त्याच्यासोबत काम करता करता मी माझं शिक्षण पण पूर्ण केलेलं आहे.
अच्छा. बरं, त्या शिक्षणाचा काय फायदा झाला सर इकडे या गॅरेजमध्ये?
शिक्षणाचा भरपूर फायदा झाला सर.
बरं.
शिक्षणामुळे काय माणसाची एकतर भाषावर पकड होते.
हां.
दुसरी गोष्ट, आता कोणत्याही क्षेत्रात तुम्ही जर गेलात तर तिथे शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. आता आमचं जे काम आहे हे स्कॅनरवर चालते सर.
हां.
आता हा स्कॅनर लावल्यावर आपल्याला कळतं गाडीमध्ये काय प्रॉब्लेम आहे काय नाही.
हां.
जर इंग्रजी समजणार नाही आपल्याला तर माणूस काम कसं करणार मग?
हां. बरं बरं. आणि सर, या ठिकाणी कोणत्या कोणत्या गाड्या दुरुस्त केल्या जातात?
सर, माझ्याकडे मारुतीपासून तर मर्सिडीजपर्यंत सगळ्या गाड्यांची दुरुस्ती होते.
कुठल्याही बी गाड्या दुरुस्त करा.
कुठलीही गाडी, accessories work, denting painting work, mechanical work, जे काही असतं ऑटोमोबाईलमध्ये सगळं काही होतं.
बरं. आपल्याकडं किती वर्कर आहे सर?
तर माझ्याकडे टोटल इथे 16 आहेत आणि माझा पेंट शॉप पानचक्कीला आहे, तिथे 9 लोक आहेत.
हां. बरं.
तसं मिळून माझं एक 25 लोकांची टीम आहे पूर्ण.
आणि त्यांना पेमेंट कसं करता सर?
पेमेंट मंथली बेसिसवर आहे सर माझा.
मंथली का?
हो.
एका मेकॅनिकला किती असेल सर?
जवळपास मॅक्सिमम 22,000 आहे आणि मिनिमम 12,000 रुपये.
असे 25 आहेत तुमच्याकडे?
हो हो, आहे 25 लोक.
25 लोकांचं पेमेंट करायचं एवढं ॲडजस्टमेंट होतं का सर?
हो, होतं सर सगळं होतं. कामाचा फ्लो खूप जास्त आहे माझ्याकडे आणि माझ्याकडे गॅरेज तुम्हाला कधीही रात्री 11च्या आधी बंद झालेलं दिसणार नाही.
अच्छा. आणि सकाळी किती वाजता उघडतात?
सकाळी 10:30ला.
10:30.
10:30 ते रात्री 11पर्यंत काम चालू असतं माझं.
बरं, आणि एकदा गाडी टाकल्यावर किती दिवसात येतात सर तुम्ही?
सर, तसं नाही, आमच्याकडे सिस्टम कसं आहे, मी अपॉइंटमेंट आहे.
हां. हां.
तुम्हाला आज फोन फोन करावा लागेल उद्या गाडी लावायला.
हां.
मी 12 गाड्यांचे अपॉइंटमेंट घेतो.
अच्छा.
12 गाड्यांचे अपॉइंटमेंट घेतल्यानंतर 5-6 गाड्या वॉक इन पण येऊन जातात.
अच्छा.
तसं करून काही अपॉइंटमेंट कॅन्सल पण होतात, तर त्यांच्या जागी आम्ही वॉक इनचं काम करून देतो.
बरं, अंदाजे एका दिवसात किती गाड्या होतात सर?
एका दिवसात कमीत कमी 10 गाड्या काम होऊन बाहेर जातात माझ्याकडे.
अच्छा, हो. Thank you sir.
Customer response, customer response.
हां, आणि तुमच्याकडे गाड्या पूर्ण महाराष्ट्रातून येतात सर?
सर, माझ्याकडे जास्त करून गाड्या बीड, नांदेड, परभणी, अंबाजोगाई, माजलगाव इथून येतात आणि इथे जर बघितलं आपण तर नगरपासून पण माझ्याकडे गाड्या येतात कामाला.
हां. बरं, म्हणजे कस्टमरचा फ्लो जास्त आहे.
सिल्लोड, भोकरदन, परभणी, जालना, फ्लो खूप जास्त आहे सर. आणि प्रिव्हियस माझा जो अनुभव होता, जिथे मी कामाला होतो तिथून पण ज्या लोकांसोबत ओळख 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 झाली होती, त्या लोकांनी पण मला साथ दिली.
हां. अच्छा. म्हणजे एकदा गाडी तुमच्याकडून दुरुस्ती केली की पुन्हा तुमच्याकडेच येते?
सर, माझ्याकडेच येते. आणि एक प्लस पॉईंट असा आहे की कस्टमर माउथ पब्लिसिटी जे करतो, आता सर्व पब्लिसिटीचा आणि मार्केटिंगचा सर्वात मोठा टूल माझ्या मते माउथ पब्लिसिटी हा आहे.
हां. हां, बरोबर.
तर ते माउथ पब्लिसिटी जे करतात लोक, त्याच्यामुळे मला खूप फायदा झालेला आहे. तुम्ही जर आज गाडी घेऊन आले तर तुम्ही एकटे आलेले आहात, पण तुम्ही कमीत कमी 10 लोकांना माझ्याकडे पाठवणार सर्व्हिस कॉस्ट बघून.
हो. बरं. बरं. ठीक आहे सर.
चालेल सर, धन्यवाद.
स्वागत करणं आपल्या.
हां, यूट्यूबमध्ये आमच्या तुमचं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे आणि आमच्याकडच्या बी काही कस्टमरच्या गाड्या तुमच्याकडे पाठवू.
नक्की नक्की.